व्हिएतनाम या देशामधली होचिमिन सिटी जी आहे, त्या सिटीमधली ही सगळ्यात उंच बिल्डिंग, म्हणजे 81 माळ्याची ही बिल्डिंग आहे. आणि आपण बघत असाल की एकदम टॉपची बिल्डिंग, इथलं खास आकर्षण जे आहे ते ही बिल्डिंग आहे. आणि आपण आजूबाजूला बघत असाल तर हे आहे होचिमिन सिटीमधलं सगळ्यात महत्त्वाचं ठिकाण. आणि जिथे आपण आता आलेलो आहोत, माझ्याबरोबर माझा गाईड आहे. पण तो गाईड काय बोलतोय तो मला खरंच काय कळत नाही आहे. तो इंग्रजी बोलतोय आणि मी मराठी बोलतोय, मात्र तो जेवढं बोलतोय तेवढं मला कळतंय. आपण बघितलं, मागच्या वेळेस बघितलं.
And here is the complex of the accommodation, the residential area, shopping mall, entertainment centers, and the hotel.
दुबईमध्ये गेल्यानंतर आपल्याला जसा फील येतो तसा आता होचिमिन सिटीमधल्या या 81 बिल्डिंगमध्ये आपल्याला येताना दिसतोय. म्हणजे 81 बिल्डिंग ही इथल्या होचिमिन सिटीमधलं खास आकर्षण आहे आणि ही बघण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर इथे लोक येत आहेत. आणि मीही माझ्या फॅमिलीसह इथे व्हिएतनामला आल्यानंतर पहिल्यांदा इथे होचिमिन सिटीमधल्या या बिल्डिंगला आपण भेट दिलेली आहे. आणि माझ्यासोबत माझा गाईड जस्टिन. व्हिएतनामच्या होचिमिन सिटीमध्ये 81 मजल्याची जी बिल्डिंग आहे त्याच्या आता टॉप फ्लोअरला आहोत आणि टॉप फ्लोअरवरनं आपल्याला या अशा पद्धतीचं सगळं निसर्ग सौंदर्य आपल्याला दिसतं. व्हिएतनाम शहरामधलं हे पूर्णतः निसर्ग सौंदर्य हे आपण बघू शकता. म्हणजे 81व्या मजल्यावरनं लँडमार्क 81 नावाची ही बिल्डिंग आहे. आपण दुबईला गेल्यानंतर आपल्याला अगदी बुर्ज खलिफावरनं सगळं बघता येतं. इथेही तसाच काहीसा प्रकार आहे. ही मोठी सिटी, अर्थात व्हिएतनामधली सगळ्यात मोठं शहर आपल्याला या 81व्या मजल्यावरून पाहता येतं. आपण जर बघत असाल तर व्हिएतनाम शहरामधली ही सिटी आहे. या सिटीमध्ये बघण्यासारखं खूप काही आहे. मोठं विशाल असं हे शहर आहे. आपण जर बघा, आपण झूम करून बघूया किती बिल्डिंग्स आहेत. म्हणजे अगदी कचऱ्यासारख्या बिल्डिंग आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. या 81व्या मजल्यावरनं आपल्याला अत्यंत सुंदर असं नयन मनोहर दृश्य इथे पाहायला मिळतं.
ब्रिज बीज दाखवा काचेतून. काचेतून सगळं दाखवा ना ब्रिज वगैरे.
そうか。幅が一番でかいの。
はい。
おお。規制の差。あ、そうか。すいません。
アマゾン
もう引退してます。幅が一番でかいの。ミシシッピ。
アマゾン川。
アマゾンか。
一番深い川は何の川ですか？
一番深い川。
アフリカにございます。川の名前は国の名前です。
लँडमार्क 81 बिल्डिंगच्या सर्वात वरच्या मजल्यावर म्हणजे 81व्या मजल्यावर विराज पाटील आपले सफर करताना. विराज पाटील.